नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस विभागीय स्तरावरील चमूचे ग्रामपंचायत ब्राह्मणगावच्या वतीने जंगी स्वागत. शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालु तालुक्यातील ग्रामपंचायत ब्राह्मणगावच्या वतीने संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस विभाग स्तरावरील चमूचे लेझिम, भारूड भजन, गीत गाऊन व पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी गावात ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आल्या होत्या. सर्व मान्यवरांनी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन केले. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ व शा शाल देऊन स्वागत करण्यात आले. सन दोन हजार तेवीस चोवीस जिल्हा अंतर्गत ब्राह्मणगाव ग्रामपंचायतला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्यामुळे संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस विभागीय टीमने भेट देऊन ग्रामपंचायतने केलेली विकास कामे, विविध लोकवर्गणीतून केलेली कामे, ग्रामपंचायतची स्वच्छता, शाळा, अंगणवाडी, स्मशानभूमी, पाणी फिल्टर, प्राथमिक आरोग्य केंद्र, सार्वजनिक शौचालय व अनेक ठिकठिकाणीची पाहणी केली. यावेळी संतोष कवडेसाहेब, उपायुक्त आस्थापना, राजू फडके, उपायुक्त विकास, तुकाराम टेकाडे साहेब, सहाय्यक आयुक्त तपासणी, प्रमोद ताडे, विस्तार अधिकारी, साई सौरभ, विभागीय तांत्रिक सल्लागार माजी वसुंधरा, किरण कोळपे साहेब, गटविकास अधिकारी उमरखेड, भारत चव्हाण साहेब, एस बी एम जिल्हा प्रमुख, रणमले साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी, डी डी चव्हाण, आरोग्य विस्तार अधिकारी, अमोल चव्हाण साहेब, विस्तार अधिकारी पंचायत समिती उमरखेड, एम एस मुंडे, विस्तार अधिकारी उमरखेड, भारतीय जनता पार्टी उमरखेड तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते व अनेक मंचावर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे सचिव प्रकाश राठोड, सरपंच परमात्मा गरुडे, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक निमलवाड, अरविंद पाटील दबडगे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक देशमुख सर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला व गावकरी मंडळी उपस्थित होते. पाहूया ग्रामपंचायत सचिव व सरपंच यांची प्रतिक्रिया.
स्टार्ट.
ग्रामपंचायत कार्यालय ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी सरपंच परमात्मा पांडुरंग गरुडे. आज दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय ग राष्ट्रसंत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत विभागीय कार्यालयातर्फे माझ्या गावाची पाहणी करण्याकरता टीम आली होती. तर मागील काळामध्ये सन सतरा अठरामध्ये तालुका स्तरीय माझ्या गावाला प्रथम बक्षीस संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत मिळाले होते. त्या अनुषंगानं जिल्ह्यामधून त्या पुरस्कारासाठी उमरखेड तालुक्या तालुक्यातून ब्राह्मणगावची निवड करण्यात आली व जिल्हास्तरीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत माझ्या ब्राह्मणगावला प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला जिल्हा स्तरावर. आणि त्या अनुषंगानं आज रोजी विभागीय आयुक्तालयामार्फत फेरतपासणीकरता विभागाया विभागीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत पाच जिल्ह्यामधून पाहणी चौकशी करता ते टीम फिरत आहे आणि त्या अनुषंगानं माझ्या ब्राह्मणगावला त्यांनी आज भेट दिली. माझ्या
मी पी एम राठोड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत ब्राह्मणगाव. ग्रामपंचायत ब्राह्मणगाव येथे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सन तेवीस चोवीस अंतर्गत ग्रामपंचायत ब्राह्मणगावला जिल्हा अंतर्गत जिल्ह्याचा प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सन तेवीस चोवीसच्या विभागस्तरीय चमूने आज भेट दिली आणि पूर्ण चमूने आज ग्रामपंचायत ब्राह्मणगाव येथे करण्यात आलेल्या विविध विकास कामे, विविध लोकवर्गणीतून लोकसहभागाची कामे, ग्रामपंचायतची स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, विविध विषयावर विविध विषयावर आपल्या गावाच्या अनुषंगाने त्यांनी गाव भेट घेऊन संपूर्ण गावाचा परिसर, ग्रामपंचायतचं विविध रेकॉर्ड ह्या सर्व बाबी पाहून आज टीम आपल्या ग्रामपंचायतमधून गेलेली आहे. नक्कीच आशा आहे की विभाग स्तरावर सुद्धा ग्रामपंचायत ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळला ग्रामपंचायतचं नाव विभाग स्तरावर प्रथम क्रमांक येईल अशी आशा आहे आणि नक्कीच मिळेल. एक आशा आशा बाळगूनच आहो तर नक्की मिळणारच आहे, त्यात शंका नाही. कारण की ग्रामपंचायत ब्राह्मणगावची मागील तीन चार वर्षापासून जे विविध विकास कामं आहेत ही पाहता नक्कीच ग्रामपंचायतला प्रथम क्रमांक मिळेल अशी आशा व्यक्त करतो.